नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुनश्च एकदा आपलं स्वागत आहे Saakar Forumमध्ये. आज आपण 2013 समाज कल्याण विभाग याचा जो पेपर आहे यातील पुढील 5 प्रश्न आणि त्याचं विस्तृत एक्सप्लेनेशन बघणार आहोत. तसं बघायला गेलं तर हे प्रश्न थोडेसे फॅक्च्युअल बेस आहे, यामध्ये सांगण्यासारखं काही नाही, पण त्या कॉन्सेप्ट खूप महत्त्वाच्या आहेत, त्यामध्ये आपण समजून घेऊ शकतो आणि त्याच्याशी रिलेटेड करंट अफेअर्स काय असू शकतं. करेक्ट आहे. तत्पूर्वी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना आठवण, आपली समाजशास्त्र या विषयाची बॅच जी 75 मार्काची संपूर्ण परिपूर्ण तयारी आहे त्यामध्ये तुम्हाला नोट्स प्रोव्हाइड करण्यात येतील, तसेच तुमच्या छोटे छोटे टेस्ट घेण्यात येतील आणि एक प्रॉपर टेस्ट सिरीज असणार आहे. त्याची माहिती तुम्हाला आमच्या खाली दिलेल्या नंबरवर मिळून जाईल. तत्पूर्वी सर्वांना एक काम करायचं आहे, ते म्हणजे काय की आपलं जे ॲप आहे saakar forum हे तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन डाउनलोड करायचं आहे. चला आपण सुरू करूया. तर मित्रांनो, आपला पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे काय, बाललैंगिक शोषणाविरुद्धचा the protection of children against sexual offences, याला आपण साधारण पॉक्सो ऍक्ट पण म्हणतो. काय म्हणतो? पॉक्सो ऍक्ट, बरोबर आहे. हा कायदा संसदेत केव्हा संमत झाला? बघा लक्षात घ्या मित्रांनो, म्हणजे 2013ला पेपर होतोय, साधारण 9 जून 2013चा हा पेपर आहे, करेक्ट आहे. आणि पहिले तर मी या प्रश्नाचं तुम्हाला योग्य उत्तर सांगून देतो, ते उत्तर आहे 2012, करेक्ट आहे. म्हणजे 2012ला कायदा संमत होतोय आणि 2013च्या <coughs> प्रश्नपत्रिकेमध्ये त्या टॉपिकवर प्रश्न विचारला जातोय. याचा सरळ सरळ अर्थ काय होतो मित्रांनो, जर तुमचा पेपर 2023 मध्ये होणार असेल तर जून 2022 पासून साधारण या जून 2023 पर्यंत कुठले कुठले कायदे हे समाजशास्त्राशी संबंधित किंवा समाजाशी संबंधित हे स्थापन झाले, कुठल्या कुठल्या स्कीम आहेत ज्या चालू झाल्यात त्या समजून घेणं आपल्याला आवश्यक असणार आहे. लक्षात येते मित्रांनो? तर पहिल्या प्रश्नाचं उत्तर काय आहे, 2012. यावर जर प्रश्न विचारायचा असेल थोडासा फिरवून तर आणखी एक प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता रिसेंटलीच बॉलिवूडमध्ये एक मूवी पण रिलीज झालेला आहे ज्याचा संदर्भ या पॉक्सो ऍक्टशी आहे, करेक्ट आहे. ही एक सत्य घटना होती जी भारतामध्ये घडली होती आणि त्यामध्ये या ऍक्टचा आधार घेऊन त्या समोरच्या व्यक्तीला शिक्षाही झाली होती. त्या मूवीचं नाव आहे एक ही बंदा काफी है.
ठीक आहे, कारण MPSC प्रश्न विचारताना कुठल्या अँगलला विचारेल सांगता येत नाही, त्यामुळे उत्तर लक्षात ठेवा. एक ही बंदा काफी है ही मूवी होती जी पॉक्सो ऍक्ट वर काय होती, आधारित होती आणि त्यावर त्या व्यक्तीला शिक्षाही झाली होती. करेक्ट आहे मित्रांनो. सो पहिला प्रश्न क्लिअर आहे सगळ्यांना. आता जाऊया दुसऱ्या प्रश्नाकडे. <clears throat> बांगलादेशातील कोणत्या अर्थतज्ञांनी 1970 साली मायक्रो क्रेडिट आंदोलनाची सुरुवात केली? करेक्ट आहे. तुम्हाला जर माहित असेल तर मुजीबुर रहमान हे तर पंतप्रधान होते त्या देशाचे, त्यावेळेसचे राष्ट्रपती होते बांगलादेशचे. ओके, सो 71च्या युद्धामध्ये पण त्यांचं योगदान होतं, आपल्याला माहित असेल. युनुस खान यांच्याबद्दल तुम्हाला तेवढी जास्त काही माहिती नाहीये, राईट. तर युनुस खान एक क्रिकेटर पण होते त्यावेळेसच्या पाकिस्तानचे, जो बांगलादेश म्हणजे पाकिस्तान क्रिकेट संघाचे एक प्लेअर होते त्या ठिकाणी. आणि युनुस खान एक छोटेखानी एक अर्थतज्ञ पण आपण म्हणू शकतो त्यांना. तर <clears throat> Shaikh Mohammed यांचा संबंध डायरेक्ट येत नाही या ठिकाणी. तर तुमचा करेक्ट आन्सर आहे मोहम्मद युनुस. कोण होते? मोहम्मद युनुस. आता बघा, बांगलादेश आहे, राईट, 1970 साल आहे आणि मायक्रो क्रेडिट या ठिकाणी का बरं गेले असतील रे मित्रांनो? काहीतरी अर्थ असेल 2012-13 साली काहीतरी घटना घडल्या असतील अशा की जेणेकरून प्रश्न बांगलादेशचे मायक्रो अर्थतज्ञांवर विचारला जाईल. तर त्यावेळेस आपल्याकडे सेल्फ हेल्प ग्रुप वगैरे जे आहेत, ह्या ज्या घटना होत्या या मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झालेल्या होत्या आणि स्वयंरोजगार ही संकल्पना रुजायला सुरुवात झाली होती. आणि त्यामुळे मायक्रो क्रेडिट म्हणजे अगदी छोट्या छोट्या आधारावर क्रेडिट उत्पन्न देणे, क्रेडिट देणे याची सुरुवात करण्यासाठी, बरोबर आहे, बांगलादेशमध्ये 1970ला याची सुरुवात झाली. आणि आता त्याचा जर आपण परिपाक बघितलं तर तुम्ही कुठल्याही मोबाईल ॲपमध्ये जा, बरोबर आहे, जे फायनान्सचे आहेत, आपल्याकडे पेमेंट बँक सुरू झाल्या किंवा इतर बँक सुरू झाल्या आता करंटच्या काळामध्ये, तर ते काय करतात, तुम्हाला मायक्रो क्रेडिट उत्पन्न करून देतात. तसे तुमचे अनेक ॲप आहेत ना, नावी ॲप आहे, असे अनेक अनेक ॲप आहेत जे तुम्हाला काय करतात, मायक्रो क्रेडिट उत्पन्न किंवा मायक्रो फायनान्स उत्पन्न तुम्हाला करून देतात. करेक्ट आहे. तर होप सो तुम्हाला हा प्रश्न पण क्लिअर आहे. यामध्ये आपण जाऊया आता पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न आहे, <clears throat> प्रश्न व्यवस्थित वाचा, राईट. प्रश्न काय मित्रांनो, राष्ट्राचा कारभार डॅश डॅश तसेच भ्रष्टाचार विरहित चालवायचा असल्यानेच संसदेने जनतेसाठी माहितीचा अधिकार नियम 2005 हा कायदा संमत केलेला आहे. हा प्रश्न खूप बेसिक आहे, यात काही असं विशेष नाही. माहितीचा अधिकार कायदा काय सांगतो तुम्हाला, माहितीचा अधिकार का बनवण्यात आलाय की आपले राज्यकर्ते जे आहे, आपले अधिकारी जे आहेत, आपले नेते जे आहेत, ते जे काम करतात त्यांच्या कामामध्ये पारदर्शकता असावी, त्याच्या कामामध्ये भ्रष्टाचार नसावा आणि ते काय करतायत हे सामान्य जनतेलाही कळावं, सामान्य जनताही त्याची माहिती मागवू शकते.
यासाठी माहितीचा कायदा 2005 मध्ये हा संमत करण्यात आला होता. तर त्यामध्ये पारदर्शकता आणि भ्रष्टाचार विरहित कारभार हे दोन काय होते त्याचे प्रमुख घटक होते. त्यामुळे संसदेच्या भाषणामध्ये एक स्टेटमेंट करण्यात आलं होतं, राष्ट्राचा कारभार पारदर्शक तसेच भ्रष्टाचार विरहित चालवायचा असेल तर माहितीचा अधिकार अधिनियम हा आपल्याला काय करतो मित्रांनो, उपयोगात पडतो. करेक्ट आहे. त्या ठिकाणी चांगला चांगला तर म्हणजे हा ऑप्शन नाहीच आहे. विकासाभिमुख म्हणू शकतात, प्रगतिशील किंवा पारदर्शक, पण हे तिघे बी बघितले ते जनरल शब्द आहेत. करेक्ट आहे. पारदर्शकता हा एक खूप महत्वाचा घटक आहे प्रशासनासाठी आणि त्यामुळे हा प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आला होता. करेक्ट आहे. पुढचा प्रश्न खूप महत्वाचा आहे मित्रांनो, आणि हा जो प्रश्न आहे हा साधारणपणे आपण म्हणू शकतो हा पूर्ण एक टॉपिक आहे, हा एक पूर्ण टॉपिक आपल्याला शिकावा लागेल. मी तुम्हाला एक थोडीशी बेसिक आयडिया देऊन देतो. हा आहे राज्य समाज कल्याण सल्लागार मंडळ, बरोबर आहे, स्टेट सोशल वेलफेअर बोर्ड याच्या संदर्भातला हा प्रश्न आहे. तर यात विचारलंय, खूप सरळ सरळ डायरेक्ट विचारलंय की याचे जे सदस्य आहे त्यांची नियुक्ती कोण करतं. करेक्ट आहे. तर ऑप्शन दिलेत संबंधित राज्य, केंद्र सरकार, राज्य सरकार आणि केंद्रीय समाज कल्याण मंडळ 50-50% केंद्रीय समाज कल्याण मंडळ, बरोबर आहे. आता प्रत्येक राज्यामध्ये हे राज्य समाज कल्याण सल्लागार मंडळ असावं हे केंद्रीय समाज कल्याण मंडळ सांगतं आपल्याला. काय सांगतं? प्रत्येक राज्यामध्ये समाज कल्याण मंडळ हे असलं पाहिजे. हे कोण सांगतंय? केंद्र राज्य मंडळ सांगतं, केंद्र <coughs> समाज कल्याण मंडळ सांगतंय, सॉरी. <clears throat> तर यांची सदस्यांची नियुक्ती करताना सगळ्यात पहिले तर संबंधित राज्य डायरेक्ट करू शकत नाही, कारण केंद्र सांगतंय की तुम्हाला एक तुमचं स्टेट बोर्ड असलंच पाहिजे त्या ठिकाणी. केंद्र सरकारचा याच्यामध्ये डायरेक्ट काही संबंध येत नाही, त्यामुळे हे ऑप्शन नाहीये. केंद्रीय समाज कल्याण मंडळ याच्यामध्ये 50% हे करेक्ट आहे, बरोबर आहे. म्हणजे हे 50% करेक्ट असेल तर राईट आन्सर कोणता आहे मित्रांनो? राज्य सरकार आणि केंद्रीय समाज कल्याण मंडळ हे 50-50% आधारावर काय करतात, सदस्यांची नियुक्ती करतात. तर यात आणखी एक महत्वाची फॅक्ट आहे मित्रांनो, याची नियुक्ती करताना याचे जे चेअरमन आहेत, कोण याचे चेअरमॅन, चेअरमॅन ही एक महिला सोशल वर्करच असली पाहिजे. काय असली पाहिजे? महिला सोशल वर्कर असली पाहिजे, असं या बोर्डच्या याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर ह्या ज्या चेअरमनला आहे, या चेअरमनला तुम्हाला एक फायनान्स कमिटी अपॉइंट करण्याचा पण अधिकार आहे. आणि यात महत्वाची फॅक्ट जी बऱ्याच वेळेला विचारली नाहीये पण विचारले जाण्याचे चान्सेस आहेत, ती म्हणजे काय की हे जे चेअरमन आहेत, हे जे यांचं ॲन्युअल रिपोर्ट बनवतात, वार्षिक जे रिपोर्ट बनवतात, ते वर्ष संपल्यानंतर 30 दिवसाच्या आत सबमिट करणं गरजेचं आहे.
आणि चेअरमॅनचा कार्यकाळ हा 5 वर्षाचा असतो, लक्षात ठेवा. तर चेअरमॅनचा कार्यकाळ जर 5 वर्षात म्हणजे संपणार असेल तर कार्यकाळ संपण्याच्या 30 दिवस आधी त्यांना तो रिपोर्ट काय करावा लागतो, सबमिट करावा लागतो. मित्रांनो, लक्षात ठेवा या फॅक्टवर प्रश्न विचारले जाऊ शकतो. करेक्ट आहे. सो होप सो तुम्हाला लक्षात आलं असेल. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. हा खूप डायरेक्ट क्वेश्चन आहे, यामध्ये सांगण्यासारखं असं जास्त काहीच नाहीये. त्यामध्ये सांगितलंय की वात, पित्त आणि कफ या धातू तत्वावर आधारित, धातू तत्वावर भारतीय तत्वज्ञानावर आधारित व्यक्तिमत्वाचे किती प्रकारात वर्गीकरण करता येते. तर मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं म्हणजे <clears throat> यामध्ये वात गुण, पित्त गुण किंवा कफ गुण जर असेल तर त्यानुसार आपण म्हणतो की ज्याच्यामध्ये पित्त असेल तर त्याच्यामध्ये तमोगुण जास्त मोठ्या प्रमाणामध्ये येतो, नंतर सत्वगुण असतो आणि रजोगुण असतो. तर साधारण हे 3 प्रकारामध्ये याचं वर्गीकरण आपल्याला करता येतं. सो करेक्ट आन्सर आहे या प्रश्नाचा ऑप्शन नंबर 3. तसा हा विज्ञानावर आधारित प्रश्न आहे, राईट. <clears throat> सो होप सो मित्रांनो हे एक्सप्लेनेशन तुम्हाला समजलं असेल. पुनश्च एकदा विनंती, जर तुम्हाला एक्सप्लेनेशन आवडलं असेल तर व्हिडिओला तुम्ही लाईक करणार आहात, शेअर करणार आहात आणि आपलं ॲप जे आहे Saakar Forumचं ते डाउनलोड करायला विसरू नका. धन्यवाद.